लोकशाहीर Annabhau Sathe यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून भारतीय साहित्यातील अण्णाभाऊंचे क्रांतिकारी कार्य या विषयावर चर्चासत्र ठेवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव वैराट यांनी केलं होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीसजी, पानिपत कादंबरीचे लेखक आणि ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटीलजी, रतनलाल सोनग्रा, कवी रमाकांत जाधव, ज्येष्ठ पत्रकार रवी प्रकाश कुलकर्णी, मंजुरीताई घाडगे तसेच विविध क्षेत्रातून आलेले कार्यकर्ते, युवक युवती, महिला यावेळी उपस्थित होते. यावेळी लोकशाहीर Annabhau Sathe पुरस्कारानं महेश शिंदे यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी महेश शिंदे यांनी आपल्या भाषणातून आजवरचा खडतर प्रवास सांगितला. यावेळी श्रीपाल सबनीस यांच्या डोळ्यात पाणी आलं. तसेच आलेल्या मान्यवरांनी महेश शिंदे यांचा खडतर प्रवास पाहता कौतुक करत त्यांनी स्वतःचं आत्मचरित्र लिहावं अशी सूचना केली.
खरं तर मला सबनीस साहेबांना माहिती नसेल महेश शिंदे कोण काय, पण मी त्यांचा फार मोठा फॅन आहे. कारण त्यांच्या त्यांच्या भाषणातून, त्यांच्या वक्तव्यातून जे काही आम्हाला मिळतं साहित्य, आणि त्यालाच आम्ही अण्णाभाऊंचं साहित्य, बाबासाहेबांचं साहित्य म्हणतो. खरं तर असे असे विचारवंत आहेत म्हणून देश आज खंबीरपणे टिकून आहे, भारताचं संविधान टिकून आहे. कारण मनुवाद्यांना भीती आहे की विचारणारे कोणतरी व्यासपीठावर मजबूत विचारवंत बसलेले आहेत, आमचा वाकडेपणा चालणार नाही, त्यांच्या विरोधात आम्हाला बोलणं परवडणार नाही. आणि म्हणून मी आज जास्त काही बोलणार नाही, परंतु जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन की महापुरुषांचे जीवनपट आम्ही ज्या वेळेस वाचतो, मग लोकशाहीर Annabhau Sathe असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, संत गाडगे महाराज असतील, यांना ज्यावेळेस आम्ही वाचतो, कदाचित असं वाटतं की हे माझ्या घरची स्टोरी तरी मी वाचत नाही ना. आता लोकशाहीर Annabhau साठेंसाठी वाटेगाव ती मुंबई प्रवास अण्णाभाऊंनी केला, तो कशासाठी केला की अण्णाभाऊ मुंबई फिरायला गेले नव्हते, मुंबई पाहायला गेले नव्हते. सहा सहा दिवस घरामध्ये लेकरं बाळ उपाशी राहत होते, परिस्थिती अत्यंत बिकट होती, भूकबळी जाईल की काय, आणि ह्या मुलांना वाचवलं पाहिजे म्हणून अण्णाभाऊंना गाडी खर्च सुद्धा नव्हता मुंबईकडे शहराकडे जायला. अण्णाभाऊ वाटेगाव ती मुंबई चालत गेले, याचा अर्थ तो संघर्ष आठवला की अंगावर सहारे येतात. तुम्हाला वाटेल की महेश शिंदे आज एक पांढरे शुभ्र कपड्यामधला पोरगा दिसतो, फार श्रीमंत घरचा असेल. माझं तसं काही नव्हतं. मराठवाड्यातल्या एका छोट्याशा गावात मी राहणारा, जन्म झालेला माझा, बीड जिल्ह्यामध्ये केज तालुका आणि त्या गावामध्ये माळ्याची कानडी हे माझं गाव.
त्या गावामध्ये वडील कुणाची तरी सालानी नोकरी करायची, तीनशे रुपये सालाचे मिळायचे. आई कुणाची तरी मोलमजुरी करायची, एक गवताचा भारा संध्याकाळी पाच वाजता ती तोडायची दुसऱ्याच्या बांधावरचा, आणि सहा किलोमीटर नेऊन दीड रुपयाला विकून आल्यानंतर एक किलो दाणा आणून जात्यावर तळून आम्हाला घातलेले दिवस मी आठवतो. म्हणून मला वाटतं की ज्यावेळेस बहात्तरचा दुष्काळ निर्माण झाला आणि त्या माणूस माणसाला देखील खाण्याची परिस्थिती निर्माण झाली, गुरंढोरं मरू लागली, पाणी मिळेना, चारा मिळेना, मुलांना जगवलं पाहिजे. पहिल्या लोकांची संपत्ती मुलं होती, ते सोनं चांदी याला मानत नव्हते. मग आई वडिलांनी विचार केला की आता गाव सोडावं लागणार आहे. मुंबई कसली आहे, पुणे कसलं आहे, कधीच पाहिलं नव्हतं, वाचलंही नव्हतं. गावात एखादं सरकारी वाहन दवाखान्याचं आलं तर आम्ही दोन दोन किलोमीटर मागं पळणारी पोरं ते वाहन पाहण्यासाठी. नवख्या गावाला जायचे, आनंद होता, पण पोटातली भूक आम्हाला सहन होत नव्हती. गाव सोडायचे, आईचे डोळे डबडबले, निर्णय घेतला, झोपड्याची ताटी लावली, हाताला धरलं, गाव देवताच्या पाया पडली, झपझप पावलं टाकत ती मुंबईच्या दिशेने निघाली, पुण्याच्या दिशेने निघाली. काय माहित नव्हतं कोणता रस्ता कुठल्या पुण्याला जातो, काहीच माहित नाही. गावामधून केजमध्ये आलो, केजमधून कळंबला आलो, कुर्डवाडीला आलो. पहिला प्रवास अठरा किलोमीटरचा झाला आणि मी दमलो, सहा वर्षाचा होतो, अवघा सहा वर्षाचा होतो. कुर्डवाडीला आलो, बिजा बिराड टेकलं, काय बिराड होतं, पटकोर होती, दोन पांघरायची आणि एक लोखंडाची घागर पाणी प्यायला होती ठेवली. माईनं आजूबाजूची चार घरं भीक मागून आणली, आम्हाला सर्वांना घातलं, उशीत घेऊन झोपली. सकाळी लवकर उठायचंय, सकाळी लवकर उठायचंय, उन्हाच्या अगोदर पुन्हा झपझप चालायचे, पायात चपला नाही, तापलेल्या डांबरी रस्ता पायाला चटके देतोय, त्या वेदना अजून सुद्धा माझ्या हृदयामध्ये आहे. असं करत सात दिवसाचा प्रवास करून आम्ही पुण्यामध्ये स्वारगेट या ठिकाणी आलो. भयानक परिस्थिती होती, धावतं पुणे होतं, गाड्या पळत होत्या, मोठं उंच बिल्डिंग दिसत होत्या, टांगा घोडा गाडीची लगबग, कोणी कोणाला विचारत नव्हतं, आपापल्या लोक घाईमध्ये होते. आम्ही मात्र अगदी धरून आलेल्या सारख्या एका बिराडाच्या जाग्यावर एस टी त्यांच्या समोर एक लिंबाचं झाड होतं बापू, त्या लिंबाच्या झाडाखाली माईनं बिराड टेकलं. काय करावं आता, मुलांना घालायचं काय, कुठून आणायचं? समोर कॅन्टीन होती, एस टी स्टँड मध्ये ती कॅन्टीन अजून सुद्धा आहे. मग आईने दिवसभर त्या ठिकाणी थांबलो, झिमझिम पाऊस येत होता. त्या कॅन्टीन मध्ये कॅन्टीन बंद करायची वेळ आली, त्या कॅन्टीन मधलं राहिले सायलेलं एका कंजर कचरकुंडीमध्ये टाकायला गेले. माईने पळत जायचं, डुकरं यायच्या अगोदर आपण भरून घ्यावं, मुलांना घालावं. आधी माईनं डुकरं यायच्या अगोदर ते भरून आणायचं, आम्हाला घालायचं. सहा दिवस तिथं काढले. त्या हॉटेलवाल्यांनी पाहिलं ही कुठली मंडळी आहे, कुठून आली, कचरकुंडीतलं खातायत.
तेव्हा तो स्वतः हॉटेलवाला उठून आला, बाई कुठून आलीस? माझी आई म्हणाली मी बीडमधून, बीड जिल्ह्यावरून आले. काय एवढी परिस्थिती आहे? सांगितलं बहात्तरचा दुष्काळ आहे, पोट भरण्यासाठी मुलं जगवण्यासाठी आले. बाई म्हणलं हे बिराड उचल आणि त्या कॅन्टीनच्या जिन्याखाली ये, तिथं राहा, पाऊस लागतोय, राहिलेलं साहिलेलं संध्याकाळी तुला आम्ही हॉटेलमधलं अन्न देऊ, काम बघू. माईनं त्या जिन्याखाली चार महिने जशी कुत्री आपल्या पिलांना घेऊन कुशीत बसते तसं आम्हाला बसवलं. कारण रस्त्यावर गेलं तर मूल गाडी खाली येईल, अपघात होईल, मूल जगावल. ज्या मुलांसाठी आम्ही इथपर्यंत आलो त्या मुलाचं जर बरं वाईट काही झालं तर आपल्या केवढ्याला पडेल. म्हणून आई पुण्याच्या कुशीत कुठंतरी शेतमजुरी मिळेल का, काम मिळेल का याची आम्हाला शोधाशोध करत होती आई. चार महिन्यानंतर आमची आत्या पद्मावतीला राहते आणि पद्मावतीला राहत असताना आई थोडीशी जरा वेगळी होती की कोण्या पाहुण्यांच्या दारामध्ये नको, पाहुण्यांच्या दारामध्ये नको, मरण आलं तरी पत्करलं तरी चालेल, पण पाहुण्याच्या दारात मुलांना घेऊन जाणार नाही. वडील म्हणायचे अगं चल माझी बहीण आहे तिथं चार दिवस काढू, जगतील, तिथून काम मिळेल. पण नाही, आईने सांगितलं की शेजारी राहू, त्यांच्या आश्रयाने शेजारी राहू. आज ज्या पद्मावतीवर पाण्याची टाकी आहे त्या ठिकाणी काँग्रेसच्या गवताची कोप केली आणि मला आम्हाला सर्वांना घेऊन माहिती तर राहायची. पावसाळ्याचे दिवस होते, कोप फक्त काँग्रेस गवत टाकलेली कोप होती, रातभर पाणी आमच्या अंगावर यायचं. माईने आम्हाला कुशीत घ्यायचं आणि पाठीवर अख्खा पाऊस पाणी रात्रभर काढायची. ते दिवस माझ्या डोळ्यामध्ये आहेत आणि म्हणून मला वाटते की माझ्या बसलेल्या आयांसाठी मला काहीतरी करावं, काहीतरी करावं लागेल. साडेतीनशे किलोमीटर चालत आलेला पायाला बसलेले चटके वेदना देतात की पुन्हा त्या रस्त्याने माझ्या एखाद्या भावाला येण्याची वेळ येऊ नये, म्हणून आपल्याला फुले शाहू आंबेडकर वाचला पाहिजे, शिकलं पाहिजे. हा संघर्ष आहे मित्र. त्या एस टी स्टँड मध्ये अजून सुद्धा मी सर उभा राहतो आणि त्या काळामध्ये लहान असायचो, सहा वर्षाचा, कुणी केळाची साल फेकली की उचलून खायचो. आज माझ्याकडे बाबासाहेबांच्या कृपेने मोठी गाडी आहे, पैसे आहेत खिशामध्ये, परंतु ते दिवस नाहीत. माझे आई वडील माझ्यापाशी नाहीत, मी आज पोरगा आहे. ही खंत मला वाटते. आणि म्हणून आम्हाला का वाटतं की हे समविचारी मग ते संत गाडगे महाराज असतील, लोकशाहीर Annabhau Sathe असतील, हे समविचारी आपण का म्हणतो? एका गावामध्ये संत गाडगे महाराज जेव्हा कीर्तन करत होते तेव्हा तार नव्हती, काही नव्हतं. निरोप आला की गाडगे महाराज तुमचं मूल दगावलंय. गाडगे महाराज भजनामध्ये तल्लीन होते. गाडगे महाराज त्याच भजनाच्या तालावर म्हणाले, पांडव गेले, कौरव गेले, असे गेले कोट्यान कोटी, काय रडू माझ्या एकट्या मुलासाठी देवकीनंदन गोपाला. माझ्या एकट्या मुलासाठी काय, मला हजारो मुलांचं स्वप्न माझ्या समोर उभं आहे, मला एकट्या मुलांसाठी रडून चालणार नाही. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या माझ्या सगळ्यांच्या भविष्यासाठी परदेशात जाऊन जेव्हा शिकत होते, बाबासाहेब परिस्थिती फार हलाखीची होती. बाबासाहेब आंबेडकर दुपारच्या सुट्टी, जेवणाच्या सुट्टीमध्ये लायब्ररीत बसून शिकायचे, कारण त्यांना अभ्यास महत्वाचा होता. एखादा पावाचा तुकडा खिशामध्ये घेऊन बाबासाहेब अभ्यास करायचे. लायब्ररीतली लोक अनेक वेळा म्हणायचे की बाबासाहेब तुम्ही जेवत का नाही? पण बाबासाहेब म्हणाले नाही, माझ्या खिशात पैसे नाहीत वगैरे काही. म्हणून एखादा कवी म्हणतो, परदेशात जर का जाऊन शिकला नसता भीम माझ्या एका पावाच्या तुकड्यावर, परदेशात जाऊन भीम माझा जर का शिकला नसता पावाच्या तुकड्यावर, माझ्या बांधवांनो आज तेच दिसलं नसतं तुमच्या आणि माझ्या मुखड्यावर. बाबासाहेब पावाच्या तुकड्यावर शिकले. ज्या कॉलेजमध्ये बाबासाहेब शिकले कोलंबियाला, त्या विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले. इतकी पदवी घेतलेला पुन्हा विद्यार्थी झालेला नाही मित्र, आणि होणारही नाही. त्याला कार्पेटवर म्हणतात, कार्पेट, लाल कार्पेट टाकतात. जो उच्च शिक्षित असतो त्याच्यावरून जातो, अजून त्याच्यावरून कोणी गेलेला नाही. सांगण्याचं एवढाच माझं तात्पर्य आहे. तथागतांचा धम्म बाबासाहेबांनी स्वीकारल्यानंतर बाबासाहेब सांगतात, माणूस म्हणून जगत असताना स्वतःच्या आयुष्यातला एक तास वेळ आणि कष्टाचे दहा रुपये जोपर्यंत दुसऱ्या माणसावर तुम्ही खर्च करणार नाही तोपर्यंत माणूस म्हणून या धर्तीवर राहण्याचा अधिकार तुम्हाला नाही. स्वतः जगत असताना तुम्ही दुसऱ्याला जगण्यासाठी कामाला आलं पाहिजे, देह झिजवला पाहिजे. एकोणीसशे बहात्तर एकाहत्तर पासून सुरू झालेली माझी आज जीवनकथा, जीवनपट. मी अनेक पदावर काम केलं, पण मी कधी स्वतःची जाहिरात, स्वतःची पोस्टर आणि स्वतःची कधी बॅनर लावायचं काम कधी केलं नाही. आणि मी माझ्या भावांसाठी करतो, माझ्या बहिणींसाठी करतो, त्याचा गवगवा कशाला? करोनाच्या काळामध्ये पाच किलो धान्य वाटणार आणि पंचवीस बॅनर लावून जाहिरात दाखवायचंय कोणाला आम्हाला? आमचे श्रीपाल सबनीसजी पोटतिडकीने तुम्हाला मार्गदर्शन करत असतात, त्यांच्या मागे त्यांचा हेतू काय असेल तर माझा समाज बाबासाहेबांच्या चाकोरीत गेला पाहिजे, माझा समाज अण्णाभाऊंच्या विचारावर गेला पाहिजे, माझा समाज फुल्यांच्या विचारावर गेला पाहिजे. याच्यासाठी ते पोटतिडकीने व्याख्यान देत असतात. विश्वासराव पाटील असतील, ते असतील, रतनलाल सोनाग्रा असतील, आम्हाला मार्गदर्शक लाभले भरपूर, पण त्याचा फायदा आपण करून घेताना कुठेतरी कमी पडतो मित्र. आणि ते भरून काढण्याचं काम माझे मित्र भगवान दादा वैराट करतात. त्यांना माझ्या लाख लाख शुभेच्छा तर असतीलच. परंतु मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या बरोबरीने काम करत राहणार आहे. त्यांचं मार्गदर्शन मला लाभतंय. आणि बोलायला गेलं तर सबनीस साहेब, माझा नुसतं जीवन कथा जरी सांगितलं तर चार पिक्चरची स्टोरी होऊन सुद्धा.
आत्मकथा लिहा. ही माझी
आणि तुम्हाला एक सांगतो, माझा आता ऐंशी वर्षाचा भाऊ आहे, माझ्या दारात आहे, तीच माझी संपत्ती आहे. कारण आम्ही एका गाडीतली मुलं आहोत. मुलांनी टाकला, सुनांनी टाकला, नातवंडी टाकला, पण मी म्हणलं मी नाही टाकणार तुला, पण माझा भाऊ आहेस. हे नातं जपा. अपने तो अपने होते दोस्त, कोई किसी का नहीं होता है. आज भाऊ भावाला बोलत नाही का? तर भावाची बायको घरात आली, अरे काय झालं? ते राहू द्या ना बायांना चुली पुढे, तुम्ही भावात भाऊ एक राहा, बहिणीत बहिणी एक राहा, आईला सांभाळा. आई वडील हे दैवत आहे, पंढरपूरला जायची गरज नाही, तुमच्या घरामध्ये दैवत आहे, तिला फक्त पूजा, तुम्हाला कशाची कमी पडत नाही. त्या माईनं नऊ दिवस नऊ रात्र तुम्हाला पोटात ठेवलं, नेत्राचा दिवा हाताचा पाळणा केला, त्या आईला बायको आल्यानंतर मुलगा बाहेर काढतो आणि बायको ते दोघं पाळण्यात बसून झुलतात. हे पाप तुम्हाला नक्कीच कुठं सोडणार नाही, तुम्हाला ते फेडावं लागेल. म्हणून सांगतो की आई वडिलांचा सांभाळ करा, आई वडिलांचा आशीर्वाद घ्या, भावनांना जपा, आपल्याला आपलं म्हणा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू अण्णाभाऊंचे विचार तुम्ही स्वतः रुजवा आणि जगामध्ये पसरवण्याचं काम करा. एवढं आव्हान या ठिकाणी करतो, थांबतो. सप्रेम जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
ज्यांनी आपल्या वडिलांचं दुःख पाहिलं आणि ज्यांच्या जीवन कहाणी सांगत असताना सगळं सभागृह हळहळलं, रडलं. आणि मी हजारो कार्यक्रमामध्ये मी कधीही डोळ्यात पाणी आणलं असेल पण मी हमसू हमसू रडलो नाही, पण आमच्या महेश शिंदेच्या भाषणाला मात्र मी कळवळून रडलो. असे महेश शिंदेची हे संबंध मी अत्यंत महत्वाचं असं भाषण मानतो.
पुरस्कार, त्यांचं मी अभिनंदन करतो. महेश शिंदेजी, तुम्ही लेखणी जर हातात घेतली तर अनेकांची लेखणी त्यांना मिटवावी लागेल. एवढं सुंदर शब्द आणि अनुभव तुम्हाला वश आहे, तर तुम्ही खरोखरच तुमचं आत्मचरित्र लिहायला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत आई मजुरी करते, वडील खोदकाम करतो आणि अशा कष्टाच्या कामामध्ये काम करत असताना मराठवाड्याच्या या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतराच्या लढ्यामध्ये ज्यांनी खूप काम केलं, भारतीय दलित पॅन्थर असो किंवा दलित पॅन्थर असो, या चळवळीच्या माध्यमातून सातत्याने आक्रमक भूमिका ज्यांनी केली, ज्या ज्या ठिकाणी समाजावर अन्याय अत्याचार होतात त्या ठिकाणी त्यांच्यावर धावून जाणे आणि त्यांना न्याय मिळवून देणारे आमच्या चळवळीचे सहकारी आंबेडकरी नेते सन्माननीय महेशदादा शिंदे साहेब.